व्हिडिओचं थंबनेल बघून तुम्हाला लक्षात आलं असेल की व्हिडिओ कोणत्या संदर्भात आहे. नमस्कार मित्रांनो, मी महेश पाटील आणि स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे कोल्हापूरचा धाबा. मित्रांनो, तब्बल 10 महिन्यानंतर आपली भेट होते यूट्यूबवरती. आता व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी माझा जो पास्ट आहे, म्हणजे आपण आपला जो धाबा वगैरे होता तो आपण कधी सुरुवात केली, अडचणी काय काय आल्या आणि आता आपण नेमकं काय करतोय, यूट्यूबवरती व्हिडिओज आपण कधी स्टार्ट केले या संदर्भात बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा. मित्रांनो, चॅनलच्या सुरुवातीला जसा तुमचा सपोर्ट आणि प्रेम राहिलं तसंच इथून पुढे सुद्धा मिळेल याची खात्री आहे. बाकी सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मार्च 2020ला मी ही पहिली जागा बघितली होती. इथं पहिला सावली नावानं हॉटेल होतं, पण ते काही कारणामुळे बंद झालं. तर ही जागा तशी मला बरे वाटले होते म्हणून या जागेला पाहण्यासाठी म्हणून मी आलो होतो. हा कोल्हापूर गारगोटीचा मेन रोड आणि रोडला लागूनच ही जागा होती. जागा फायनल वगैरे झाली, त्याच्यानंतर या जागेचं ॲग्रीमेंट वगैरे झालं, मी डिपॉझिट पण भरली आणि परत मार्च 2020 24 तारखेपर्यंत आपल्याकडे लॉकडाऊन पडलं. या महामारीनं लोकांना एवढी भीती मनामध्ये घातली होती आणि त्याचप्रमाणे प्रशासन पण एवढं जागं झालं होतं की प्रत्येक गावामध्ये रस्ते वगैरे JCBच्या सहाय्याने खणून पूर्ण रस्ते बंद केले होते. बहुतांश सीमेलगतचे जेवढे काही रस्ते मेन रोड होते ते सर्व बंद झाले होते. या कोरोना रोगाचं संक्रमण कमी झालं तसं नव्यानं सर्व सुरुवात झाली. मी लोगो वगैरे पण तयार करून घेतला. पहिल्यांदा काहीतरी व्यवसाय करतोय म्हटल्यानंतर तयारी पण तशीच होती. मी जवळपास 3 महिने घेतले होते या प्रोजेक्टसाठी. सर्व लाईटिंग्स, कलर्स, आतलं इंटेरियर वगैरे जेवढं जसं पाहिजे, कमी खर्चामध्ये, जास्त खर्च नाही गेला, पण सगळं काही टापटीप व्यवस्थित त्या त्या जागी करून घेतलं. त्यातील ग्राहकांना काहीतरी नवीन मिळावं याच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या नवीन नवीन थाळ्या मी चालू केल्या होत्या. कोरोनासारख्या महामारीचं संक्रमण अजून पण थांबलं नव्हतं. भारतामध्ये दुसरी लाट आली आणि परत एकदा लॉकडाऊन पडलं. पण या लॉकडाऊनमुळं आर्थिक नुकसान खूप झालं. दुसऱ्या लॉकडाऊनमध्ये घरातून बाहेर पडणं सुद्धा अवघड होतं आणि अशा वेळेला लॉकडाऊन संपलं आणि हॉटेलमध्ये आलो तर हॉटेलची अवस्था बघायजोगी होती. आपलं हॉटेल दोन्ही बाजूनी ओपन असल्यामुळे वारा आणि पाऊस आतमध्ये थेट प्रवेश करत होता आणि यामुळे झालं होतं असं की आपण अंथरलेली मॅट, टेबल, खुर्ची, चेअर्स वगैरे सर्व काही धुळीनं माखले गेले होते. भिंती वगैरे धुळीनं सर्व माखले गेले होते आणि या हॉटेलला परत चालू करायचं म्हणजे नवीन चालू केल्यासारखी पद्धत. व्यवसाय म्हटल्यानंतर परत सर्व काही चालू करणं अपेक्षित होतं. दुसरा लॉकडाऊन संपला आणि प्रशासनाचे आदेश आले सर्व दुकाने चालू करण्यासंदर्भात. त्यानंतर पहिला आपण जसं हॉटेल चालू केलं होतं त्या पद्धतीनं परत आणि त्याच्यामध्ये थोडेसे बदल करून, परत रंगरंगोटी करून, पार्टिशन्स वगैरे करून, फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था करून, जेवढं शक्य असेल तेवढं रिनोव्हेट करून परत या व्यवसायाला सुरुवात केली. लॉकडाऊन संपलं होतं, पण या महामारीची भीती लोकांच्या मध्ये अजूनही स्पष्ट दिसत होती. व्यवसाय चालू झाले पण ग्राहक पहिल्यासारखे येत नव्हते. ग्राहक आपल्याकडे यावे त्याच्यासाठी परत आणि खूप नवीन डिश फिशमध्ये वगैरे सगळं फेस्टिवल चालू करून बघितले.
ग्राहक वाढत नव्हते. या महामारीचा थेट परिणाम अजूनसुद्धा दिसत होता. प्रयत्न करता येतील तेवढे केले, जेवढं शक्य होईल तेवढ्या नवीन डिश तयार केल्या, पण ग्राहकांची संख्या अद्यापही कमी होते. सुरुवातीला जसे आपल्याला पहिल्या दिवसापासून ग्राहक मिळाले तशी अपेक्षा होती, पण आत्ता मात्र या लॉकडाऊनमुळे ग्राहक ना बराबर. या लॉकडाऊनमध्ये जवळपास 6 महिने हॉटेल बंद राहिलं, पण जागा मालकाने या 6 महिन्याचं सुद्धा रेंट माझ्याकडून घेतलं होतं. जागा मालकाचा हा व्यवहार आणि मुळात ग्राहक कमी, वैतागून शेवटी हे आपलं हॉटेल बंद केलं. त्यानंतर आपण दुसरी जागा बघून तिथे कामं चालू केली होती. पहिल्या जागेतून जो अनुभव आला होता त्या संदर्भात या जागा मालकांना मी स्पष्टच बोललो होतो, पुन्हा जर लॉकडाऊन वगैरे पडलं तर हॉटेल बंद झालेल्या वेळेचं मी भाडं देणार नाही. त्यासाठी ते पण तयार झाले होते, म्हणून ही जागा मी फायनल केली होती. काही कामं वगैरे झाल्यानंतर ओपनिंग झालं आणि आपल्या हॉटेल सुरुवात झाली. सुरुवातीलाच ग्राहकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. जसं पहिले हॉटेल होता त्या पद्धतीतच वाटलं आता इथून पुढे तरी सुरळीत होईल, त्यामुळे जेवढे प्रयत्न करता आले तेवढे मी केले. पण या भागातले प्रतिस्पर्धी मात्र थोडेसे मानसिक विकृतीचे होते. व्यवसायाची सुरुवात चांगली झाली हे शक्यतो या प्रतिस्पर्धींना पचलं नव्हतं, त्याच्यामुळे येणाऱ्या प्रत्येक दिवशी काहीतरी अडचणी निर्माण व्हायला लागल्या. बाहेर केलेलं डेकोरेशन, लायटिंग वगैरे त्याची तोडफोड केली होती, लायटिंगच्या माळा वगैरे कट केल्या गेल्या होत्या. हॉटेलमध्ये काही लोकांना पाठवून रोज भांडणं करून घ्यायला लागले होते. त्यामुळे वैतागून मी ते हॉटेल बंद केलं आणि आपलं सुरू झालं तिसरी जागेचं हॉटेल. हे हॉटेल मात्र मी गावापासून जवळच म्हणजे आमच्या गावामध्ये चालू केलं होतं, कारण हा जो प्रकार घडला होता मागचा तो इथे होणार नव्हता, कारण इथे आम्ही लोकलचे असणार होतो. या हॉटेलची अवस्था खूप बेकार होती, त्याच्यामुळे या हॉटेलला परत आणि खूप वेगळ्या पद्धतीने सजवून आम्ही सुरुवात केली होती चुलीवरच्या जेवणाला. आणि याच हॉटेलमध्ये आपण सुरू केलं यूट्यूब चॅनल. हॉटेलमध्ये होणारे रोजचे प्रकार, हॉटेल कसं चालतं, बाजार वगैरे कुठून आणतो, काय काय साहित्य लागतं, जेवण कशा पद्धतीनं बनतं, या सर्व गोष्टींचे व्हिडिओ आम्ही पोस्ट करायला लागलो. सुरू केलेल्या व्हिडिओमध्ये आपण या हॉटेलमध्ये होणारे रोजचे प्रॉब्लेम पण सांगायला लागलो. या हॉटेलमध्ये व्यवसाय करणं तसं सोपं होतं, म्हणजे ग्राहक होते, पण या व्यवसायाला दुसऱ्याच अडचणी होत्या. इकडे लाईट्स वगैरे वारंवार जात होते आणि इकडे शेतीपंपाची लाईट असल्यामुळे इकडे कोणी लक्ष द्यायला नव्हतं. हा व्यवसाय करताना आपण नेमकं चुकतोय कशामध्ये हे लक्षात येत नव्हतं. त्यामुळे या हॉटेल व्यवसायापासून थोडासा ब्रेक घ्यायचं ठरवलं आणि हे हॉटेल मी तात्पुरतं बंद केलं.
आपण म्हणतो ना, ज्याचं जळतं त्याला कळतं. हा व्यवसाय याच्यामध्ये घेतलेला ब्रेक ॲक्च्युली जो आता व्हिडिओ केलेला आहे मी, याच्यामध्ये तुम्हाला मी माझे जे फिलिंग्स आहेत किंवा जी पूर्ण परिस्थिती आहे ती कदाचित व्यवस्थित समजवू शकलो नसेल, पण हा ब्रेक घेणं अत्यंत गरजेचं होतं, कारण नुकसानीमध्ये भरपूर जाण्यापेक्षा थोडासा ब्रेक घेऊन थोडंसं परत फायनान्शियल स्ट्रॉंग होऊन परत रिस्टार्ट करणं कधी पण योग्य. त्याच्यामुळे हा निर्णय घेतला होता. आता जवळपास 10 महिने झालं मी हॉटेल बंद केलं आहे आणि सध्या माझं जॉबचं वगैरे रुटीन चालू आहे. जे मी कॉकटेल आणि मॉकटेलचं जे सेक्शन चालू केलं होतं ते चालू आहे. <clears throat> त्याच्यानंतर बरंचसं त्याच्यामध्ये आता फायनान्शियली थोडंसं मी मजबूत होण्याचा प्रयत्न करतो आहे. याच्यामध्ये सुद्धा बाकी खर्च आहेतच, पण हा म्हणजे जॉब सोडूनसुद्धा अजून असे कोणते पर्याय आहेत ज्याच्यातून मी थोडंसं हे इन्कम सोर्स वाढवू शकतो, पैसे कमवू शकतो. आपली शेती आहे, जनावरं आहे, त्यांच्या माध्यमातून थोडंसं पैसे साठवण्याचा किंवा शेतामध्ये अजून काहीतरी नवीन प्रयोग करण्याचा प्रयत्न चालू आहे. ही डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला येणाऱ्या व्लॉगमध्ये नक्की देणार आहे. आता या यूट्यूब चॅनलवरती धाब्यामधले व्हिडिओ राहणार नाही, त्याच्यामुळे कोल्हापूरचा धाबा हे यूट्यूबचं चॅनल म्हणजे हे जे नाव आहे ते शक्यतो बदलावं लागेल, म्हणजे 100% बदलावंच लागणार आहे, कारण आपलं येणारे व्लॉग थोडेसे वेगळे असणार आहेत, मिक्स असणार आहेत आणि ते नेमके कशा पद्धतीचे आणि कोणते व्लॉग असणार आहेत तेही मी तुम्हाला येणाऱ्या व्लॉगमध्ये नक्की सांगेन. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जसं की व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलं होतं, व्हिडिओला म्हणजे सुरुवात केल्यापासून यूट्यूब चॅनलला ज्या प्रकारे तुम्ही सपोर्ट केलात, प्रेम दिलत, इथून पुढेही तसंच देत राहा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपलं व्हिडिओज कोणत्या पद्धतीचे असणार आहेत आणि सध्या आपलं काय चालू आहे, म्हणजे इन्कम सोर्स काय वाढवलेत, मी काय करतोय सध्या आणि फ्युचर प्लॅन काय आहेत, त्या संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर हा व्हिडिओ मी इथंच संपवतोय. भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.